नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे. सध्या सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक गाजते आणि प्रत्येक व्यक्तिमत्व याच्यामध्ये आपली एक प्रतिमा आजमावू पाहत आहे. नेतेच नेते चोहीकडे आणि नेतृत्व गेले कोणीकडे अशी सध्याची गत आहे. आणि सध्या सोलापूर महानगरपालिकेमध्ये बरेच दिग्गज व्यक्तिमत्व आपली प्रतिमा आजमावू पाहतात, जनतेचा कौल काय आहे ते देखील पाहतात. तर याच पार्श्वभूमीवर एक आगळे वेगळे व्यक्तिमत्व अर्थात सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 23 मधून निवडणूक लढवू इच्छिणारे ॲडव्होकेट अखिल शाक्य आज आपल्या भेटीला आहेत. नमस्कार सर.
नमस्कार सर्वांना, माझा जय भीम, जय शिवराय.
सर, राजकारण म्हणतो आपण, समाजकारण म्हणतो आणि तुमचा पेशा तर एक वेगळा आहे. वकिली पेशातून या राजकारणाकडे वळण्याची पार्श्वभूमी काय सर?
सर्वप्रथम मला सांगायला अभिमान वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना उद्देशून सांगितलेलं आहे की सुशिक्षित लोकांनी राजकारणाकडे आलं पाहिजे आणि राजकारणात काम केलं पाहिजे. त्यांचाच विचार डोक्यात घेऊन काम करत होतो, प्रॅक्टिस करत होतो की आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी सांगितल्यामुळे राजकारणाकडे वळलो.
आपल्या प्रभागामध्ये बऱ्याच काही अडचणी, समस्या, त्यातील जे काही अडचणी आहेत ते प्रत्येक नेता सांगतोय, जनतेला आश्वासन देतोय की मला निवडून जर दिलं तर मी तुमच्या प्रभागातल्या, म्हणजे माझ्या प्रभागातल्या मी अडचणी सोडवेन. अशी कोणती मुख्य अजूनही असं वाटतं की आमचा प्रभाग जो आहे त्या या सुविधेपासून अजूनही वंचित आहे किंवा त्या प्रभागाचा विकास झालेला आहे, प्राधान्याने?
ॲक्च्युली जर आमच्या प्रभागाकडे जर बघितलं तर सोलापूर महानगरपालिकेमधील जवळजवळ 26 प्रभाग आहेत, त्यामधला 23 हा प्रभाग सगळ्यात मोठा आहे. म्हणजे जर संख्येनं म्हणायला गेलं किंवा जागेनं म्हणायला गेलं तर सर्वात मोठा आहे आणि तो हद्दवाढ भाग आहे. ॲक्च्युली आपल्याला माहीत आहे की सिटीमध्ये जे जे काही प्रभाग येतात त्यांच्यामध्ये त्यांची जी नगरसेवक आहेत ते हिरिरीने भाग घेऊन निधी आणून ते सिटीमध्ये ते काम करत असतात आणि सिटीमध्ये बऱ्यापैकी समस्या कमी करण्याचा ते प्रयत्न करत असतात. परंतु आमच्या प्रभागाकडे नेहमीप्रमाणे दुर्लक्ष झालेलं आहे आणि प्रत्येक वेळेस या प्रभागामध्ये आज पण आम्ही पाहतो की सोलापूर शहरामध्येच पाण्याचा प्रॉब्लेम आहे, ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे आणि रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे. आज मी स्वतः एक 4 रस्त्यांच्यासाठी आपले नगर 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 विकास मॅडम अकुलवार मॅडम यांना फोन केलेला होता. त्यांना सांगितलं की आज सुद्धा 70 वर्षात जर रस्त्यांची परिस्थिती आपली एवढी गंभीर आहे, सुधरू शकत नाही.
जे काही नगरसेवक यापूर्वी काम करून गेलेले आहेत त्या त्या नगरसेवकांनी काय करतात की त्यांचा एक कॉन्ट्रॅक्टर पकडतात, त्यांना काही पर्सेंटेजवर ते तिथं कामं दिले जातात आणि ते ते पर्सेंटेज घेणारा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो त्याच्या पैशामध्ये आणखी किती पैसे स्वतः खाऊन ते काम करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे की 1-2 वर्ष चालला, परत मला हेच कॉन्ट्रॅक्ट मला मिळालं पाहिजे आणि त्याचाच तो उदरनिर्वाह करून तो स्वतः श्रीमंत झाला पाहिजे आणि लोकांची गैरसोय झाली पाहिजे, अशा पद्धतीने त्यांचं कार्य चालू असते.
म्हणजे जनतेला एकंदरीत वाऱ्यावर सोडलंय, चिरीमिरी काहीतरी घेऊन त्या भागाचा विकास खुंटलेला आहे असं.
ऍक्च्युली आपण परिस्थिती, आता सध्याची परिस्थिती तर तीच आहे. स्वतः उमेदवार सुरुवातीला खूप गरीब असतो, पण जेव्हा तो निवडणूक लढतो, असा कुठला त्याच्याकडे मोठा बिझनेस होतो, असा कुठला त्याच्याकडे पैसा कमवण्याचं साधन येतं, हेच आपल्याला कळू इच्छित नाही. आता हे होण्यामागचं कारण काय की आपल्या शहरामध्ये एक ट्रेंड बनवलं गेलेलं आहे की सोलापूर शहरामध्ये मंडळ ओपन करायची, मंडळांच्या माध्यमातून ग्रुप तयार करायचे, ग्रुपच्या माध्यमातून गँग तयार करायची, त्या गँगच्या माध्यमातून आपल्याला नगरसेवक पदासाठी ह्याच्या मागे लाग, त्याच्या मागे लाग, ह्याचे पाया पड, त्याचे पाया पड, असं करून तिकीट आणायचं आणि निवडणूक लढवायची. मग आता हे सगळं नगरसेवक होण्यासाठी करायचं असतं. मग नगरसेवक झाल्यानंतर काय करायचं की या सगळ्या गोष्टींना पाळण्यासाठी आपण पैसा कमवला पाहिजे आणि तो पैसा कसा कमवला पाहिजे की शासनानं किंवा गव्हर्नमेंटकडून आपल्याला जो निधी भेटतो त्या निधीच्या माध्यमातून नागरिकांची गैरसोय होणे, नागरिकांच्या सुविधा करायला पाहिजे, अशासाठी निधी भेटतो. परंतु हे लोक काय करतात की त्याच्यातून काय म्हणतात त्याला, पैसे फसवून, लोकांची फसवणूक करून स्वतःचं पोट भागवण्यासाठी अशा प्रकारे कार्य करत असतात. त्यामुळेच आपल्या सोलापूर शहरामधल्या बऱ्याच प्रभागामध्ये आज सुद्धा पाण्याचे प्रश्न आहेत, ड्रेनेजचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत.
वकील साहेब, तुम्ही आता पाहता जनता काय आता वेडी नाही आहे, शाणी झालेली आहे, त्यांना चांगलं वाईट समोरचा व्यक्तिमत्व त्याचा अभ्यास झालेला लक्षात घ्या. ते दिवस गेले खूप किंवा आता डिजिटल टेक्नॉलॉजी आहे, सोशल मीडियाचा काळ आहे, त्यामुळे ट्रेंड दिसते त्याच्यामध्ये. तुम्ही अजेंडा काय ठरवलाय किंवा तुमचं विजन काय ठरवलेलं आहे तुमच्या प्रभागाविषयी?
हे बघा, पहिलं तर मला असं वाटतं की समाजापुढे एक सुशिक्षित उमेदवार दिला पाहिजे, म्हणून मी स्वतः LLB LLM आहे आणि जवळजवळ कोर्टामध्ये 10 वर्ष झालं प्रॅक्टिस करतो. आजपर्यंत जे काही माझ्याकडे पक्षकार येतात ते सर्व जाती धर्माचे पक्षकार आहेत आणि त्यांना होता येईल तेवढं कमी पैशात, कुणाकडे जर पैसे नसतील तर त्यांना फ्रीमध्ये काम करून आम्ही त्यांना त्यांचं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
राहिली गोष्ट आता या एज्युकेशनचा वापर समाजासाठी कसं करता आला पाहिजे, की आता शिक्षण घेतल्यामुळे माणसाला एवढं एक नॉलेज येतं की आपण कुणाकडनं फी घेतली पाहिजे आणि कुणाकडनं फी कमी घेतली पाहिजे. याचा अर्थ आपण प्रोफेशन म्हणजे वकिली व्यवसाय करत असताना आपले जे हाल अपेष्टा झालेले आहेत, मी सुद्धा खूप गरीब कुटुंबातून इथवर आलेला आहे सर. परंतु मी आज फी घेत असताना असं मी विचार करत नाही की बाबा मी गरीब कुटुंबातून आलाय, मला लवकरात लवकर श्रीमंत व्हायचं आहे आणि मला कोण कसलाही असू दे मी त्याच्याकडनं जास्त फी घेणार आणि त्याचं काम त्याशिवाय त्याचं काम करणार नाही. अशा पद्धतीची मानसिकता आम्ही बाळगत नाही, कारण सुशिक्षित लोक या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज नगरसेवक पदासाठी जरी मी इच्छुक उमेदवार असलो तरी मी भविष्यात जर नगरसेवक झालो तर ह्या सगळ्या निधीचा वापर जास्तीत जास्त लोकांच्या कल्याणासाठी, म्हणजे ते रस्ते चांगले झाले पाहिजेत आणि ते 1-2 वर्षासाठी नाही तर एकदा रस्ता केला तर तो वर्षानुवर्ष त्याला कुठलीही खराबी आली नाही पाहिजे. ड्रेनेजचा प्रॉब्लेम जो सर्वात महत्त्वाचा आहे, आज आपल्याला बघतोय की प्रत्येक एरियामध्ये जर ड्रेनेज नसतील तर घाण पाणी हे बाहेर साठत असतं, त्याच्यामुळं दूषित पाणी होऊन कित्येक लहान मुलांना त्याचा त्रास होतो, कित्येक महामारी आपल्याला माहिती आहेत की असे येऊ शकतात.
जनसामान्यांचा धोक्याचा आरोग्य.
ही अशा पद्धतीने आहे. म्हणजे आपण एक सुशिक्षित उमेदवार जर निवडला तर तो कशा पद्धतीनं लोकांची, नागरिकांची विचार करून म्हणजे नगरामध्ये, प्रभागामध्ये कशा सोयी सुविधा आणि चांगल्या पद्धतीने नागरिकांसाठी सोयी आणू शकतो, अशा पद्धतीने मला करायचं आहे.
आपला पेशा जपत ॲडव्होकेट शाक्य सरांनी या ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी देखील या ठिकाणी जपलेली लक्षात घ्या. त्यांनी प्राधान्याने अशी सूचना या ठिकाणी व्यक्त केली की शिक्षणही तेवढंच महत्त्वाचं आहे, विकासही महत्त्वाचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून बऱ्याच काही गोष्टी ज्या आहेत त्या प्राधान्याने जर जाणीवपूर्वक लक्ष घालून जर त्याकडे आपण पाठपुरावा केला तर निश्चितच त्या अडचणी सोडवण्यास काय व्यत्यय येणार लक्षात घ्या. आणखी काय सांगाल सर?
हे बघा, नगरसेवक झाल्यानंतर जो काही आपल्याला निधी भेटतो त्या निधीच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रमाणात लोकांची जिथे जिथे अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आता आपण पाहतो की सत्तेवर गेल्यानंतर काही मोजक्याच लोकांना निधी दिला जातो, परंतु मी तसं करणार नाही की जास्तीत जास्त लोकांची कामं करणं आणि आम्हाला कामात म्हणजे मी कामाचा कार्य म्हणजे काम केलेला कार्यकर्ता आहे आणि मला शेवटपर्यंत कामच करायचं आहे आणि या कामाच्या माध्यमातूनच मला माझा प्रभाग जेवढा जास्त चांगला आणि सुंदर दाखवता येईल त्याच्यासाठी प्रयत्न करेन.
निश्चितच ॲडव्होकेट शाक्य सरांनी या ठिकाणी प्रभागातील जनतेने आणि प्रभागातील लोकांनी जर माझ्या पाठीमागे जर खंबीरपणे ठामपणे उभं राहिलं तर निश्चितच माझ्या प्रभागाचा विकास होईल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि निश्चितच ते त्यांच्या मतावर ठाम असतील अशी आशा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी शाक्य सरांनी या ठिकाणी आपला अनमोल वेळ या स्टुडिओला दिला आणि आपल्या भावना या ठिकाणी मांडल्या, त्याबद्दल आम्ही आमच्या स्टुडिओच्या वतीने त्यांचा मनपूर्वक आभार. धन्यवाद सर.
Thank you. Jai Bhim, Jai Shivray.